नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पर्यावरण रक्षण माझी जबाबदारी या विषयावर निबंध लिहिणार आहोत. पर्यावरण म्हणजे आपला श्वास, आपले पाणी आणि आपला निसर्ग, त्याचे रक्षण करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आणि जबाबदारी आहे. चला तर मग करूया सुरुवात. आजच्या युगात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे माणसाचे जीवन अधिक सोयीस्कर झाले आहे. पण या प्रगतीसोबतच पर्यावरणाचे नुकसानही मोठ्या प्रमाणात होत आहे. निसर्गाने आपल्याला दिलेली शुद्ध हवा, स्वच्छ पाणी, हिरवीगार जंगले आणि सुपीक जमीन हे सर्व आपल्यासाठी अमूल्य आहे. तरीही आपणच या नैसर्गिक संपत्तीची नासधूस करत आहोत. त्यामुळे पर प्रदूषण वाढत आहे, हवामान बदलत आहे आणि पृथ्वीचे संतुलन बिघडत आहे. पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालचा निसर्ग, आपला श्वास, आपले अन्न आणि आपले जीवन या सर्वांचा आधार म्हणजे पर्यावरण. पण माणसाच्या स्वार्थी वृत्तीमुळे जंगलतोड होत आहे, औद्योगिक धूर वाढत आहे, प्लास्टिक कचरा पसरत आहे आणि नद्यांचे प्रदूषण वाढत आहे. या सर्वांमुळे उष्णता वाढ, दुष्काळ, महापूर, भूकंप, चक्रीवादळ यांसारखी संकटे वाढली आहेत. जर हेच सुरू राहिले तर भविष्यात पृथ्वीवरचे जीवन धोक्यात येईल. म्हणूनच पर्यावरण रक्षण ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. सरकार, संस्था, सामाजिक कार्यकर्ते प्रयत्न करत असतात, पण खरे बदल आपल्या लहान कृतींमधूनच घडतात. आपण झाडे लावली पाहिजेत आणि त्यांची काळजी घेतली पाहिजे. एक व्यक्ती एक झाड ही मोहीम यशस्वी केली तर हिरवाई वाढेल. प्लास्टिकचा वापर कमी करून कापडी पिशव्या वापराव्यात. पाण्याची बचत, विजेचा योग्य वापर, कचऱ्याचे वर्गीकरण आणि पुनर्वापर, रिसायकल ही प्रत्येकाने पाळावयाची जबाबदारी आहे. तसेच सार्वजनिक वाहतुकीचा वापर करून इंधनाची बचत करता येते. मुलांना लहानपणापासूनच पर्यावरणाचे महत्त्व शिकवले पाहिजे. घर, शाळा, समाज यात स्वच्छता राखली पाहिजे. प्रत्येकाने जर आपापल्या स्तरावर जबाबदारीने वागले तर पर्यावरण वाचवणे अवघड नाही. पर्यावरणाचे रक्षण केल्यासच आपले भविष्य सुरक्षित राहील.
निरोगी जीवन, शुद्ध हवा, स्वच्छ पाणी आणि हिरवागार निसर्ग हा पुढील पिढ्यांना द्यायचा ठेवा आहे. आज आपण जागरूक झालो नाही तर उद्या उशीर होईल. म्हणूनच असे म्हणता येईल की पर्यावरण रक्षण हीच खरी मानवाची सेवा आहे. झाडे लावा, निसर्ग जपा आणि पृथ्वीला वाचवा. धन्यवाद. निबंध आवडला असेल तर लाईक करा आणि असेच सामाजिक विषयांवरील निबंध बघण्यासाठी Varsha Dnyandeep चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत हसत रहा आणि शिकत रहा. धन्यवाद.